श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलो आहोत अमेरिकेमधल्या डॉलर ट्रीमध्ये, की जसं आपलं भारतात आहे की घर संसार, की तिथे सगळ्या वस्तू स्वस्तात मिळतात, तसंच इथे त्या पद्धतीने Dollar Tree आहे. तर इथे एक सव्वा डॉलरपासून तर पाच डॉलरपर्यंत प्राईजच्या वस्तू आहेत. तर चला तुम्हाला दाखवते की कसं आहे. हे पूर्ण कार पार्किंग आहे. तर किती बराच मोठा एरिया आहे कार पार्किंग. Dollar Tree अमेरिकेतील सगळ्यात स्वस्त मॉल आहे की इथे सव्वा डॉलरपासून तर जास्तीत जास्त पाच डॉलरपर्यंतच्या वस्तू आहेत की ज्या आपल्याला घर संसारात उपयोगी पडतील अशा वस्तू आहेत इथे. आपल्या भारतात जसं घर संसार आहे की घर संसारात छोट्या छोट्या वस्तू मिळतात, तसंच हे Dollar Tree आहे की याच्यात घर संसारात लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत व स्वस्तात आहेत. चला तर बघूया आपण इथे काय काय मिळतंय. तर काय काय आहेत वस्तू तुम्हाला सगळं दाखवते. तर इथे आहे की जे आपल्याला काय घरात वस्तू लागतायत, प्लेटी, बर्थडे पार्टी असेल काय असेल, तर या पद्धतीने आहे इथे पहा. यूज अँड थ्रोच्या चमचा, प्लेटी, वाटी, प्लेट या पद्धतीने इथे आहेत. ते पण फक्त सव्वा डॉलरपर्यंत आहे. हे बर्थडेचे हेअर बेल्ट वगैरे. मोस्ट ऑफ अमेरिकन लोक कसं की बर्थडे पार्टी जर असली की पार्कमध्ये वगैरे करतात, तर इथे डॉलर ट्रीमध्ये बर्थडेचं साहित्य सगळं कमी रेटमध्ये असतं. तर हे पहा, सव्वा डॉलरला आहेत या वस्तू. एक प्लेट सव्वा डॉलरला, एक कप सव्वा डॉलरला या पद्धतीने आहे. हे फ्लावरचं पण तसंच आहे. पावणे दोन डॉलरला फ्लावर्सचा एक गुच्छा आहे.
इथे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत म्हणून मुलांसाठी वेगवेगळे प्रकारची इथे खेळायला खेळणी आलेली आहेत. तर सगळी ही खेळणी सव्वा डॉलरला आहेत. आणि ही खेळणी सुरुवातीला पुढेच आहेत ठेवलेली, जेणेकरून मुलं हट्ट करतात आणि घेण्यासाठी आग्रह करतात की पाहिजेच आहे. हे स्टेशनरीचं सामान पण आहे. हे पेनचं एक पाकिट सव्वा डॉलरला. हे सिस पेन्सिलचा बॉक्स सव्वा डॉलरला. चोवीस सिस पेन्सिल आहेत क्वांटिटी. सव्वा डॉलर म्हणजे जवळजवळ एक पाकिट हे एकशे पाच तर एकशे दहा रुपये या रेंजमध्ये पडतं. हे झालं स्टेशनरीचं सेक्शन सगळं डॉलर ट्रीमधलं. डॉलर ट्रीमध्येही तीन चार सेक्शन आहेत. हम्म? हे बघा इकडे या सर्व काचेच्या वस्तू आहेत, ग्लास आहेत वेगवेगळ्या प्रकारचे काचेचे. सव्वा डॉलरलाच आहे हे पण. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या सेक्शनच्या सर्व ह्या सव्वा डॉलरची एक एक वस्तू आहे. हे पूर्ण सेक्शन सव्वा डॉलरचं आहे. लेडीज म्हटलं की मेकअपच्या वस्तू आधी लागतात लेडीजला, तर इथे सव्वा डॉलरपर्यंतच्या सगळ्या वस्तू आहेत मेकअपसाठी, ज्या बेसिक लागतात त्या सगळ्या इथे आहेत. आणि जे बॅक साईडला आहे ते मेडिकलचं सामान आहे, जे लेडीजला लागणारं सगळं मेकअपचं साहित्य आहे इथे. नेलपेंट आहे, ब्रश आहेत, जे डुप्लिकेट नेल्स येतात कलरिंगचे लावायला नेल्सला, तर ते नेल्स पण आहेत. पुन्हा नेल रिमूव्हर आहे. पुन्हा जे ब्रश वगैरे लागतात तर ते ब्रश आहेत.
तर हे सर्व सव्वा डॉलरमध्येच आहे. क्रीम पण आहे चेहऱ्याला ला लावण्यासाठी, मेकअप, फाउंडेशन वगैरे ते पण आहे. लिपस्टिक पण आहेत. लिपस्टिकचे बरेच वेगवेगळे शेड आहेत इथे, लाईट डार्क सगळ्या पद्धतीचे शेड आहेत. तर स्वरा पण बघते की तिला काय घ्यायचं इथे, पण तिला काहीच इथे घेतलेलं नाही आहे. खेळणी घेतलीत दोघांना पण. द्विज पण इथे बघतोय की त्याच्या कामासाठी त्याला काही आहे का इथे घेण्यासारखं. तर त्याला वाटतंय की ते स्प्रे की काय तो बघायला लागलाय. तर इथे बऱ्याच वेगवेगळ्या वस्तू आहेत. तर कॉटन पण आहे, फेस पॅक आहेत वेगवेगळ्या प्रकारची फेसला लावण्यासाठी. तर हे वेगवेगळे फेस पॅक आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे छान हेअर बेल्ट आहेत, क्लिपा आहेत, रबर आहेत. सगळं सव्वा डॉलरमध्ये आहे हे पण. सव्वा डॉलरलाच आहे ते पण. हे फ्रोझनचं आहे डॉलर ट्रीमधलं, तीन डॉलर चार डॉलर या पद्धतीने आहे इथे. पिझ्झा सव्वा डॉलरला आहे. किचनमध्ये लागणाऱ्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या इथे सर्व आहेत. चहाची गाळणीपासून तर किसणीपासून तर ते पावभाजीचं स्नॅश करतो तर ते अशा सगळ्या किरकोळ छोट्या छोट्या लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत इथे. तर देवघरात दिवा लावण्यासाठी काळी पेटी, लायटर या पद्धतीने सगळं इथे आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सॉक्सची व्हरायटी आहे इथे. तर पाच डॉलरमध्ये आहे.
तसेच हे पण वेगवेगळ्या कलरचे पाच डॉलरला आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये व वेगवेगळ्या कलरमध्ये पण सॉक्स आहेत, हे पहा. टॉयलेट क्लीनर, कपडे धुण्याचे लिक्विड, पुन्हा रूम फ्रेशनर, हे सर्व इथे सव्वा डॉलरपर्यंतचं आहे.
तर हे आता सोलर लाईट्स आहेत आणि जर जेव्हा इथं ऊन पडलं तेव्हा हे असे इथं लाईट लागते. हे बघा, हे सगळे सोलर लाईट.
हे वरती सोलरचं आहे, हे पहा. गार्डनमध्ये लावण्यासाठी आहे तिथं हे लाईट. तसंच हे पण आहे, हे वरती सोलर, आतमध्ये लाईट आहे, ते पहा.
Remote control car, रिमोट कंट्रोल भेटली, रिमोट कंट्रोल पप्पा भेटली.
आणि
आणि हे पाहिजे रिमोट कंट्रोल.
घ्या मग, तो का घेत नाही? हां ठीक आहे, ब्लॅक नको, तोच सुद्धा. तर आम्ही आता डॉलर ट्रीमधनं आमचं थोडं थोडं सामान घेऊन झालेलं आहे, जास्त काही घ्यायचंच नव्हतं. आता निघालोय घरी आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.